कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ, मडगाव पंचायत समिती भुदरगड, आरक्षण ओपन पुरुष. इच्छुकांची भाऊगर्दी. स्थानिक उमेदवार की उपरा उमेदवार निवडणूक रिंगणात उभा राहणार? कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ वाड्या वस्त्यावर विखुरलेला मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. या मतदारसंघामध्ये कडगाव व मठगाव असे दोन पंचायत समिती मतदारसंघ येतात. मठगाव पंचायत समिती मतदारसंघामध्ये मठगाव, पाटगाव, तांबाळे, वेसर्डे, देवर्डे, चिवाळे, नवले, देऊळवाडी, कारिवडे, डेळे, अंतिवडे, पाळ्याचा हुडा, माणी मठगाव, अनफ खुर्द, अनफ बुद्रुक, शिवडाव, भटगाव, तांब्याची वाडी आणि गावांचा समावेश आहे. हा मतदारसंघ खुला आरक्षित झाल्याने या ठिकाणी इच्छुकांची भाऊगर्दी सुरू झालेली आहे. काही नेते या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करीत आहेत. यामुळे या मतदारसंघात असलेले स्थानिक उमेदवारी निवडणूक लढवणार की या मतदारसंघामध्ये उपरा उमेदवार चालणार याची जोरदार चर्चा मटगाव मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. शिवसेनेकडून आबिटकर गट श्री यशवंत उर्फ बाबा नांदेकर, श्री संदीप वरंडेकर, वसंत पाटील नवले, आनंदा ढोकरे बशाचा मोळा, सुशांत तामणेकर सुक्याची वाडी. भाजप सौ शुभांगी बाजीराव देसाई कडगाव, श्री शशिकांत चंद्रकांत पाटील तिरवडे, श्री रमेश रायजादे पडखंबे. काँग्रेस सौ स्वरूपाराणी सत्यजित जाधव, श्री विश्वजित जाधव, श्री संदीप देसाई. राष्ट्रवादी KP Patil गट श्री नवज्योतसिंह धनाजीराव देसाई, सौ दीपांजली प्रकाश डेळेकर. उद्धव ठाकरे गट शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांच्या कन्या धनश्री प्रकाश पाटील आदी इच्छुक निवडणूक लढण्याची जोरदार तयारी करत आहेत. बिद्री संचालक धनाजीराव देसाई गटाकडून कोण उमेदवार असणार? KG Nandekar यांच्याकडून कोणाला संधी मिळणार आहे? जिल्हा परिषद मतदारसंघ महिलेसाठी आरक्षित झाल्याने या खुल्या मतदारसंघाकडे कडगाव पाटगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील नेत्यांचे लक्ष लागून राहिले आहे. सहयाद्री धुळासाठी गारगोटी प्रतिनिधी.